हा वाहन तुम्ही बी फोटो.
ठीक आहे भाऊ.
हा बाई दिस झाला.
आपल्या याच्यात का? नाही, हा, आपल्या याच्यात इकडून नाही बघ, इकडून.
हा.
उधर उधर काय ते
खराटे काका तुम्ही बाजूला उभे राहा. चला या
ऐसा होगा
या या तुम्ही या.
काकूला बोलावा.
ओय, तिकडं ओय तिकडं.
ये तो हमारा परम जनता इतनी जन्म का पाप था
हो, कृष्ण लेख महिनाभरही तसा ठेवला तर हालत डोलत नाही बाबा. काय कृष्णानं लोणी दही दूध खाल्लं की नाही? नाही
घरीच होता ना,
हा? हो
त्या चलून खूप खाल्लं.
हो. सुदामजीच काय परिस्थिती पाहावं वाईट नाही. दिसते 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 नंतर दिसी. आल्या का काकू? आल्या काकू? कृष्णाची आणि सुदामजीची पूजा करून घ्या तुम्ही दोघ जण, म्हणजे मग हा जो कृष्ण आणि सुदामा निघून जातील कथेतून. पाय धुतले? हो. नाही, पाय नका धुवू. काय ना रे बजरंग चालू आहेस? टाकला टाकला.
सारे दिसले पाहिजे ना ओ भाऊ.
लंबा सुदामजीचं दर्शन. खराटे काका करा पूजा. ताई हॅलो तुम्ही घ्या ना करून बघू. हॅलो.
फॅन बंद कर ग, फॅन बंद कर.
नाही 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 नाही.
स्मित हास्य करणार, स्मित हास्य, स्मित हास्य जास्त नको.
अ, काय झालं काय झालं काय झालं?
केला झाली पूजा? पूजा झाली काय?
हे बघ याच्यात काय हे बघ.
नाही बस. ते हार होते ना आपल्याजवळ. हो, दोघ जण हार टाका दोघांच्या गळ्यामध्ये. तुम्ही सुदामजीच्या गळ्यामध्ये टाका, काका तुम्ही
आबा नाही वा, वा, वा.
नाही ना, आहे ना, आहे ना. बरं, संध्याकाळच्या वेळी कीर्तनाला, कीर्तनाचा असेल ना तो, हा सुदामजीच्या गळ्यात टाका तो, तो सुदामजीच्या गळ्यात. हा, गोपाल कृष्ण भगवान की जय. हा, सुदामजीच्या गळ्यात टाका हा, त्याला हा कृष्णाच्या टाकला ना. हो हो, तो ऐकच आहे अगोदरला, तोच फक्त हात लावा त्याला. गोपाल कृष्ण भगवान की जय. अति आनंद झाला नाही. सुदामा ब्राह्मण दुःखी दारिद्र्य पीडिला, मुष्टीभर बोई घेऊनी देवा भक्ती लागी गेला. शुद्ध भाव देखुनिया. भगवंताची प्राप्ती होण्यासाठी काय पाहिजे? हित ते करावे देवाचे, असा शुद्ध भाव असल्यामुळे सुदामजीची जे नगरी आहे, सुदामजीने ही परिस्थिती डोळ्यानं पाहिली नाही. मुक्काम दर मुक्काम आपल्या घरची परिस्थिती चांगली आहे, मुलं बाळ चांगले आहे, बहिणी आनंदात आहे, पण सांगत होते का भगवान परमात्म्याला? कारण का? कारण केलेल्या चुकीचं प्रायश्चित्त सुदामजी करत होते, नाईलाज झाले होते. भगवान परमात्मा विचारत होते पण सुदामजी सांगत नव्हते. नाही, याला म्हणतात महात्मा. भगवान परमात्मा नेहमी नेहमी विचारत की सुदामजी, काही तुमच्या घरी परिस्थितीत काही उणीव आहे, खाण्यापाण्याची काही दैनंदिन वस्तू असताय, पण सुदामजी सांगत नव्हते. कारण का? केलेल्या कर्माचं प्रायश्चित्त करणे हे जीवाचं पहिले आद्य कर्तव्य आहे. एक वेळेला भगवान परमात्म्याला समजलं की बाबा सुदामजी सांगत नाही, हा परमात्मा घेसी तेव्हा देशी ऐसा अशी उदार, ज्या वेळेला श्रीकृष्ण भगवान परमात्म्याने सुदामाजीचे आणलेले पोहे त्या दिवशी भगवंताने प्राशन केले. आठ राण्यांचा नंबर लागला. पहिल्या नंबरची राणी रुक्मिणी फार चतुर होती. ही लक्ष्मीचा अवतार. हिला असं वाटलं जर भगवान परमात्म्याने जर पूर्ण पोहे जर हे जर खाल्ले तर आपण काय होऊ? भगवान परमात्मा भक्ताला देण्यासाठी द्वारका सुद्धा कमी ठेवणार नाही. म्हणून हिनं सांगितलं, प्रभू सुदामेने आणलेला प्रसाद यावर का तुमचाच हक्क आहे, आमचा सुद्धा हक्क आहे. हिनं भगवान परमात्म्याच्या जवळचे जे पोहे होते ते पोहे.